बिग बॉसच्या घरामध्ये एंटर होण्याआधीच झाली तनवी कोलते आणि आयुष संजीवमध्ये भांडणे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Bigg Boss Marathi season 6चा ग्रँड प्रीमियर जोरदार सुरू असून घरामध्ये अनेक सदस्यांची एंट्री झालेली पाहायला मिळत आहे आणि अशातच एक प्रोमो समोर येत आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता की आयुष संजीव आणि तनवी कोलते स्टेजवरती आहेत आणि रितेश सरांनी विचारलेल्या प्रश्नावरून त्या दोघांमध्ये भांडणं झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर काय आहे नेमकं त्यांच्या भांडणाचं कारण हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रितेश सरांनी एक साधा असा प्रश्न केला होता की तुम्ही कधी विना तिकीट प्रवास केला आहे का? त्यावरती तनवी कोलते तिचं मत मांडताना सांगत असते की माझा हा प्रवास कधी पूर्णच झाला नाही, कारण ट्रेनमध्ये एवढी जास्त गर्दी होती की मी धक्क्याने बाहेरच्या बाजूला. वक्तव्यावरती आयुष असे म्हणाला की मी काही ओव्हरटेक वगैरे करत नाहीये, मी आहे तसाच वागत आहे. यावरती तन्वी देखील असे म्हणाली की हो, मी देखील आहे तशीच वागत आहे. तर यावरून या दोघांमध्ये प्रचंड खटके उडतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.